नमस्कार. आज आपण एक छान अशा पुस्तकाचं वाचन करणार आहोत. वाचन स्वर गजानन सावंत. राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जन्मवर्षाची आठवण म्हणून शिवाजी विद्यापीठाने प्रकाशित केलेले चरित्र असे होते आपले शाहू महाराज या डॉक्टर नंदकुमार मोरे लिखित पुस्तकाचं आज आपण वाचन करणार आहोत. या पुस्तकाला डॉक्टर दिगंबर शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि डॉक्टर अवनीश पाटील, इतिहास विभाग प्रमुख, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांची प्रस्तावना लाभली आहे. चला तर मग या पुस्तकाच्या माध्यमातून आपण आपल्या या महान राजाला अधिक जवळून समजून घेऊया आणि त्यांच्या विचारांनी आपले जीवन समृद्ध करूया. या पुस्तकातील पहिली गोष्ट आहे शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे वारसदार. मित्र हो, भारतीय इतिहासातील एक महत्त्वाची आणि ठळक घटना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य होय. स्वराज्याची स्थापना ही घटना महत्त्वाची खरी, परंतु शिवरायांचे स्वराज्य काय होते हेच आपण समजून घेतलेले नसते. बहुतांश लोकांना स्वराज्य म्हणजे केवळ स्वकीयांचे राज्य इतकेच माहीत असते. तेही खरे आहे, परंतु स्वराज्य ही त्यापेक्षा वेगळी, व्यापक आणि भव्य दिव्य गोष्ट होती. तो एक दृढ विचार होता. शिवरायांची ती उदात्त अशी कांक्षा होती. सत्यात उतरलेली आदर्श राज्याबद्दलची कल्पना होती. ती समजून घेतल्याशिवाय शिवाजी महाराजांचे योगदान आपल्या लक्षात येणार नाही. स्वराज्य समजून घेतले की आपल्याला छत्रपती शाहू महाराज ही चांगले समजून घेता येतात. कारण शिवाजी महाराजांचे शाहू केवळ रक्ताचे वारसदार नव्हते, तर विचारांचेही वारसदार होते. त्यामुळे आपले शाहू महाराज कसे होते हे समजून घेण्यासाठी स्वराज्यातील काही गोष्टी आधी जाणून घेतल्या पाहिजेत. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी देशाच्या उत्तरेत मुघल तर दक्षिणेत निजामशाह, आदिलशाह आणि कुतुबशाह यांच्या सत्ता होत्या. परिस्थिती अतिशय बिकट होती. यापूर्वीचे मराठ्यांचे म्हणजे देवगिरीच्या यादवांचे राज्य मोडून साडेतीनशे वर्षे लोटली होती. स्वकीय म्हणता येईल असे दक्षिणेत असलेले विजयनगरचे एकमेव साम्राज्यही मोडकळीस आले होते.
अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांनी स्वकीयांच्या राज्याची स्थापना करण्याचा निश्चय केला. त्यावेळी जवळजवळ सर्वच मराठा सरदार आपला स्वाभिमान बाजूला ठेवून वरील सर्व मुघली सत्तांची सेवा आणि चाकरी करण्यात धन्यता मानत होता. अशा काळात मुघल आणि वरील शहांची संघर्ष करीत शिवरायांनी स्वतःचे राज्य निर्माण केले. या राज्याला जगाची मान्यता घेण्यासाठी त्यांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. तत्कालीन प्रथेप्रमाणे राजा म्हणून मान्यता मिळण्यासाठी राज्याभिषेक होणे आवश्यक असे. त्यानुसार शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या संस्कारपूर्वक विधीचे राजेपद प्राप्त करून घेतले. या घटनेने भारतात नवे राज्य, नवा राजा आणि पर्यायाने नवे राजघराणे अस्तित्वात आले. राजघराणे हे जगभरातील एक रूढ पद्धत होती. त्यानुसार महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांपासून त्यांच्या घराण्याचा नवा राजवंश सुरू झाला. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेपूर्वी आपण तीनशेहून अधिक वर्षे पारतंत्र्यात होतो. येथे निजामशाही आणि आदिलशाहीचे वर्चस्व होते. मुघली सत्तेखालील येथील सारा कारभार जुलमी आणि अत्याचारी होता. या कारभारात राज्यातील सामान्य माणूस म्हणजेच रयत भरडली जात होती. निजाम आणि मोगल आपला सारा म्हणजे कर घेऊन वतनदार सरदारांना मनाप्रमाणे वागू देत असे. त्यातून सामान्य जनतेचे मोठ्या प्रमाणात शोषण सुरू झाले होते. त्यामुळे रयत दरिद्री आणि अंधश्रद्धाळू बनली होती. त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचारांविरुद्ध त्यांना दाद मागायला जागा नव्हती. या दोन शहांच्या सेवा चाकरी करणारे सर्व लोक आपलेच होते. ते एक प्रकारे आपल्याच लोकांविरुद्ध लढत होते. तसे पाहिले तर त्यावेळचे मराठी सरदार हीच या शहांची ताकद होती. ही गोष्ट सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या लक्षात आली. म्हणून त्यांनी या मुघली सत्तांविरुद्ध दंड थोपटले. मराठा सरदारांना आत्मसन्मानाची जाणीव करून दिली. आत्मसन्मान आणि स्वातंत्र्य हा स्वराज्याचा मूळ विचार होता. शिवाजी महाराजांनी अनेक कर्तबगार मराठा सरदारांना जहागिरीसाठी मुघलांपुढे लाचार होऊन जगणे कसे अपमानास्पद आहे हे लक्षात आणून दिले. त्यांच्यामध्ये एकत्वाचा विचार रुजवला. एकत्वाचा विचार हा स्वराज्याचा पाया होता. तो सर्वप्रथम शिवाजी महाराजांनी या भूमीत रुजवला. अर्थात तो सहजासहजी रुजला नाही. त्यासाठी महाराजांना अनेक पद्धतीचे महत्प्रयास करावे लागले, संघर्ष करावा लागला, प्रसंगी कठोर व्हावे लागले. स्वराज्याच्या स्थापनेत शिवरायांचा संघर्ष दोन पातळ्यांवर होता. परकीयांबरोबर त्यांना संघर्ष करावा लागलाच, परंतु त्यापेक्षा वेगळा आणि मोठा लढा त्यांना स्वकीयांशी द्यावा लागला. स्वराज्य हे केवळ एक राज्य नव्हते, तर तो एक विचार होता. तो सत्ताधारी वर्गाला जाचक आणि रयतेला मात्र हवा हवासा वाटला, कारण या विचारामध्ये जगण्याचे स्वातंत्र्य होते, आत्मसन्मान होता, त्याबरोबर येणारी आत्मवृद्धी होती, समता होती, बंधुता होती. जाती धर्मांबद्दलचा द्वेष नव्हता. माणसाचे माणूसपण नाकारणारा श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा विचार स्वराज्यात नव्हता. हे नवे विचार पेरण्यासाठी महाराजांनी खूप मोठे निर्णय घेतले, कठोर पावले उचलली. गरीब रयतेच्या जगण्यावर कोणतेही दाब येऊ नयेत आणि म्हणून त्यांनी गावागावातील वाडे आणि गढ्या जमीनदोस्त केल्या. स्वराज्यात सर्वांना समान वागणूक होती, त्यामुळे कोणी कोणावर दबाव आणण्याचा आणि अत्याचार करण्याचा प्रश्नच नव्हता. अशा वर्तनामुळे स्वराज्यात सहानुभाव वाढला. सहानुभाव म्हणजे परस्परांबद्दल आदराची, प्रेमाची आणि आपलेपणाची भावना. या भावनेत एकत्वाचा विचार आहे. राष्ट्र या एकत्वाच्या विचारातूनच उभे राहते. त्यामुळे स्वराज्यात परस्परांवरचा विश्वास वाढला. रयतेने कष्टाने कमावलेला धान्य आणि इतर वस्तूंना, पैशांना संरक्षण मिळाले. लूट थांबली. पर्यायाने उद्यमशीलताही वाढली. लोक आवडीने आपला कामधंदा करू लागले. त्यामुळे स्वराज्यातील रयत सुखी झाली. ती आनंदी जीवन जगू लागली. प्रजेत कल्पकता आणि तेजस्विता आली. स्वाभिमान निर्माण झाला. स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यातून स्त्री सन्मान वाढला. राजा स्वतःच उदात्त विचारांचा, नैतिक आणि निरामय चारित्र्याचा असल्यावर प्रजा त्या पद्धतीची तयार होऊ लागली. सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक नैतिक तत्त्वे आणि मूल्यांवर आधारित नवा माणूसधर्म रयतेला अनुभवायला मिळाला.
शिवाजी महाराजांनी रयतेत शील, चारित्र्य, सत्यप्रियता, दक्षता, जागृती, निर्भयता, कर्तव्य जाणीव यासारखी जीवनमूल्ये, शस्त्रकौशल्य आणि स्वराज्याचे स्वप्न रुजवले. त्यामुळे रयतेच्या जगण्याला अर्थपूर्णता आली. परिणामी सामान्यातील सामान्य माणूस स्वराज्याच्या सेवेत स्वतःला झोकून देऊ लागला. प्रसंगी जीवावर उदार झाला. त्यातूनच जीवाची बाजी लावणारे वीर स्वराज्यात तयार झाले. हे संस्कार एवढे खोलवर रुजले की पुढे महाराजांच्या मृत्यूनंतरही स्वराज्य अबाधित राहिले. ते शत्रूला ताब्यात घेता आले नाही. छत्रपती शिवरायांनी अतिशय जीवघेण्या आणि संघर्षमय जीवनाला सामोरे जाण्यासाठी स्वतःला सिद्ध सिद्ध केले. त्यामुळे त्यांच्याजवळ दिसणारा ध्येयवाद इतिहासात इतर कोणाजवळ फार क्वचित दिसतो. रयतेसाठी सतत जागृत आणि नव्या राज्याच्या निर्मितीसाठी आवश्यक कृती करत राहणे हा त्यांचा स्वभावधर्म बनला होता. परिणामी त्यांचे सहकारी, सामान्य सैनिक ते रयत सर्वच लोक शिवरायांच्या ध्येयवादाने भारावले. सर्वांमध्ये स्वराज्याची प्रेरणा निर्माण झाली. त्यातून स्वराज्य निर्माण झाले. पुढे रयतेला त्याचे सुख अनुभवता आले. त्यामुळे महाराजांच्या आकस्मिक मृत्यूनंतरही सर्व रयत महाराजांच्या विचाराने आणि ध्येयवादाने जागृत राहिली. स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढत राहिली. ही प्रेरणा आणि ध्येयवाद शाहू महाराजांपर्यंत झिरपलेला होता. परिणामी स्वराज्यात सामान्य रयतेसाठी शिवाजी महाराजांनी जे काम केले, अगदी तसेच काम पारतंत्र्य असूनही आपल्या शाहू महाराजांनी केले. एका अर्थाने त्यांनी स्वराज्याची पुनर्स्थापना केली. आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी आदर्श राजनैतिक तत्त्वे दिली. म्हणूनच आपले शाहू महाराज हे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचे खरे वारसदार ठरले.